नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मुंबईत तुफान पाऊस, पुढील अठ्ठेचाळीस तास मुसळधार, पहा कुठे रेड तर कुठे ऑरेंज अलर्ट. राज्यात पावसाचा जोर कायम आहे, तर पुढील अठ्ठेचाळीस तास पावसाची अशी स्थिती राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. मुंबई उपनगरात आज मुसळधार पावसाची शक्यता असून त्यामुळे रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो. तर कोकण किनारपट्टी आणि पश्चिम घाटाच्या परिसरातही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याशिवाय रायगड आणि सातारा जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यांना रेल रेड अलर्ट देण्यात आला आहे. कोणत्या भागात ऑरेंज अलर्ट, चला तर बघूया. नाशिक, पुणे आणि अहमदनगर पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच पश्चिम घाटात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्याशिवाय सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक आणि कोल्हापूरलाही पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान सोसाट्याचा वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव आणि विदर्भात नागपूर, वर्धा, अमरावती जिल्ह्यात विजांच्या कडकडाटसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या भागात पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट. कोल्हापूर जिल्ह्याला हवामान खात्याकडून आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. जिल्ह्यातील धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. राधानगरी धरण ब्याण्णव टक्के भरल्याने पावसाची पश्चिम घाटमाथ्यावर जोर कायम आहे. असाच पाऊस सुरू असल्यास आज रात्रीपर्यंत राज राधानगरी धरण शंभर टक्के भरण्याची शक्यता. धन्यवाद.